आपल्याकडे फ्रीजमध्ये टोमॅटो हे असतातच, आपण ते वेगवेगळ्या भाज्यांमध्ये घालत असतो, पण ह्याच टोमॅटोची भाजी किंवा चटणी खूप छान लागते. तर आज मी तुम्हाला दाखवते टोमॅटोची भाजी. चला तर मग आपण बघूयात रेसिपी. मी इकडे कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल गरम केलं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घातली आणि अर्धा चमचा जिरं घातला आहे. मोहरी आणि जिरं छान तडतडले की सात ते आठ कढीपत्त्याचे पानं घातले आहेत. त्यानंतर दोन मोठे कांदे बारीक चिरून घालत आहे. हे छान परतून घ्यायचं आहे. कांदा परतून झालं की त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे. अर्धा टीस्पून हळद घातली आहे. दोन चमचे लाल तिखट घातले आहे. हे सगळं व्यवस्थित छान परतून घेत आहे. थोडं कांदा मऊ होऊ द्यायचा आहे. एक ते दोन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिट झाकण ठेवून वाफ देऊया. दोन मिनिटानंतर कांदा छान मऊ झालेला आहे. आता आपण ह्यात चार बारीक चिरलेले टोमॅटो घालत आहे आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक पाच दहा मिनिट झाकण ठेवून टोमॅटो शिजवून घेऊया. दहा मिनिटानंतर बघूया झालंय का भाजी. मस्त झालेली आहे भाजी. गॅस बंद करूया. आता मी ह्याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. टोमॅटोची भाजी किंवा चटणी तयार आहे. जास्त इन्ग्रेडियंट्स नाहीत, बॅचलर लोकांसाठी तर एकदम मस्त रेसिपी आहे, ते जरूर करून बघा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि kitchen skill चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.